आता निवडणुका होऊन खूप पाणी वाहून गेलं, तू कदाचित बघितलं नसेल पाणी किती वाहून गेलं. आता तो विषय संपलेला आहे. जुने विषय आमच्या ग्रामीण भागात म्हणतात उकिरडा उकरत बसायचं नसतं, तसं ती दिरंगाई केली जाते तर ऑनलाईन ऑनलाईन कंप्लेंट करण्याच्या बद्दलच्या पण त्यांनी त्या पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत आणि त्याची लगेचच अंमलबजावणी करण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री तिथं होते, दोन्ही उपमुख्यमंत्री तिथं होते, बरेचसे मंत्रिमंडळातले सहकारी तिथं होते आणि तशा पद्धतीनं त्याची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. कारण आपण बघताय अशा प्रकारच्या घटना आता बऱ्याचशा वेगळ्या दबक्या आवाजात पुढे यायला लागलेल्या आहेत. काही काही जण थोडंसं काय त्यांच्या मनामध्ये असेल घाबरून म्हणा काही म्हणा, आम्ही आता ह्यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीनं ह्या अशा प्रकारच्या घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ नये ह्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. काल कॅबिनेटमध्ये पण चर्चा त्या बाबतीतली झाली. कडकमधली कडक कारवाई झाली पाहिजे, या नराधमांना अक्षरशः फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ती फास्टॅग कोर्ट म्हणजे ट्रॅकवर घेऊन ह्याचे निकाल लवकर लागले गेले पाहिजेत. अशा प्रकारची बरीचशी काल चर्चा त्या बाबतीमध्ये झालेली आहे आणि तशा पद्धतीनं पुढे जायचं सरकार.
दादा, तुम्ही तुम्ही म्हणाला होता की पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतल्यानंतर
कुठला
विमानतळाचं नाव बदलण्याचं, संत तुकाराम महाराज
कुठला
पुणे विमानतळ मोहोळांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्या विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव द्यावं
घेतली आणि त्याच्यात त्यांनी असं लिहिलंय
पण त्या संदर्भामध्ये ते विमानतळ आहे हे डिफेन्सच्या ताब्यात आहे. आपण सहसा डिफेन्सच्या ताब्यातल्या विमानतळाचं काय करायचं हा पूर्णपणे केंद्राचा अधिकार आहे. आज ते तिथं आहेत. संत सर्वश्रेष्ठ संत म्हणून तुकाराम महाराजांची संपूर्ण ओळख, देहू हा सगळा त्यांचा परिसर आणि त्याच्यावर त्यांची मागणी ही चांगलीच मागणी, त्याचं सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे. त्याबद्दल राज्य सरकारकडनं जे काही ठराव वगैरे करायचे असतील त्या पद्धतीनं राज्य सरकार ठराव केला जाईल. पण पण मागं <clears throat> Chhatrapati Sambhaji महाराजांच्या बद्दल पण अशाच पद्धतीनं एक प्रपोजल आलेलं होतं, कारण वडू वडू आणि तुळापूर हा सगळा परिसर तिथं आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव युगपुरुष मुंबईला दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपण नागपूरला दिलं. याबद्दल आता दोन मतप्रवाह आले, तर पण आम्ही एकत्र बसून त्याच्यातला मार्ग त्या ठिकाणी.
दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुम्ही भेट घेतली होती अगदी, आणि तुम्ही मागच्या वेळी असं म्हणाले होते की भटकती आत्माबद्दल मी नाराजी व्यक्त केली, तर मोदींना पण विचारणार आहे, तर काही
नाही. ते निवडणुकीच्या आधी बोललेलं होतं. आता निवडणुका होऊन खूप पाणी वाहून गेलं, तू कदाचित बघितलं नसेल पाणी किती वाहून गेलं. आता तो विषय संपलेला आहे. जुने विषय आमच्या ग्रामीण भागात म्हणतात उकिरडा उकरत बसायचं नसतं, तसं लक्षात ठेवा.
झाली का?
प्रश्न आहे
दादा, महिलांसंदर्भातला प्रश्न आहे.
मी सांगितलं ना, या जुन्या गोष्टी मी पुन्हा तुम्हाला सांगतो, तुम्ही अशा पद्धतीनं जर वागायला लागला तर मी उत्तर देणार नाही.
दादा.
ज्या जुन्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सगळं निवडणूक झाली, निकाल लागला, सगळं झालेलं आहे. त्याच्यावर आता नवीन काय ते विचारा ना.
दादा, महिलांसंदर्भातलाच
दादा, आता पृथ्वीराज
पुण्यात
प्रश्न आहे.
चव्हाण भेटले होते. पोर्शे अपघात प्रकरणात सरकारचे काही मित्र होते, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सरकारकडनं झाला असं ते आता म्हणाले दोन मिनिटात.
दादा दादांत खोटं आहे. आपण त्याच्यामध्ये कुणाकडे पुरावा असले तर द्या, त्यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
दादा,
मुंबई गोवा महामार्गाचा
दादा, पुण्यात फास्टॅग कोर्ट
महिलांसंदर्भातला प्रश्न आहे.
विषय आहे
हं?
नाही असं म्हटलं जातं. काही वर्षांपूर्वी पुण्यात फास्टॅग कोर्ट होतं, मात्र आता साध्या कोर्टमध्ये फास्टॅगच्या सगळ्या केसेस असतात त्या चालवल्या जातात.
त्याच्यामध्ये विधी व न्याय खात्याशी बोलून आम्ही कसा मार्ग काढायचा तो मार्ग काढू, कारण कुठल्याही पद्धतीनं याबद्दलचे निर्णय घ्यायचे असतात त्यावेळेस मुंबई उच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस यांच्याही कानावर काही गोष्टी घालाव्या लागतात. तर त्याबद्दल राज्याचे प्रमुख मधून अधून यांच्या मीटिंग चालतात. मी देवेंद्र फडणवीस विधी व न्याय खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्या कानावर ही गोष्ट घालीन आणि ह्या सगळ्याच गोष्टी फास्ट ट्रॅकवर कशा घेता येतील याबद्दल अशा प्रकारच्या केसेस त्याबद्दलचं कारवाई सरकार करेल.
दादा, मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न आहे.
दादा, महिला अत्याचारांच्या संदर्भातलाच प्रश्न आहे.
मुख्यमंत्री आज पाहणी करणार.
जितेंद्र आव्हाड यांची एक video clip, audio clip viral होते, ज्यामध्ये ते म्हणतात का त्या मुलीला मारायचं तर मरू दे, पण जो अ, आरोपी आहे अ, त्याला वाचवण्याचे प्रयत्न करा, अशी एक ऑडिओ क्लिप त्यांची व्हायरल झालेली आहे.
मला माहिती नाही, मी बघितल्याशिवाय बोलू शकत नाही.
सरकार म्हणून आपण काय कारवाई?
दादा, मुंबई गोवा महामार्गाचा एक प्रश्न आहे.
अरे बो बघितल्याशिवाय माहितीच नाही मला, तर काय सांगू रे.
दादा, गणेशोत्सव येतोय, मुख्यमंत्री आज मुंबई गोवाची पाहणी करतायत.
मुख्यमंत्री आज भेटणार आहेत खरं तर तिथं.
एक मोठा दिलासा चाकरमान्यांना मिळेल.
खरं मुख्यमंत्र्यांची कालची परिस्थिती, काल त्यांची तब्येत खराब होते, परंतु आम्ही तर सगळ्यांनी त्यांना विनंती केली होती कॅबिनेट झाल्यानंतर तुम्ही एक दिवस आराम करा, एक दोन दिवस, त्यांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं होतं. पण शेवटी जसं कुणी पण वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता किंवा काही महत्त्वाच्या बाबी घडवण्याच्या करता अशा पद्धतीनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, लोक लोकप्रतिनिधी, पालकमंत्री अशा प्रकारच्या भेटी देत असतात आणि उलट भेट दिल्यानंतर त्याच्यातनं त्या कामाला गती येते आणि जे काही प्रश्न अडले गेलेले असतात, ज्याचे काही निर्णय पाहिजे असतात ते निर्णय ताबडतोब तिथं मिळू शकतात आणि त्याच्यातनं लोकांना मदतच होते.
दादा, मुख्यमंत्री पदाबाबत काही चर्चा झाली? महायुतीच्या बैठका झाल्या तुमच्या, तुम्ही सगळे मुख्य नेते वारंवार.
ए बाबा, तुम्ही असलं काही आमच्यामध्ये चर्चा, आम्ही पहिल्यांदा आमचा मुख्यमंत्री महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही ठरवू. काही आपल्याला अडचण आहे का? नाही ना.
महाविकास नाही,
झालं का?
महायुतीचं सांगतो रे, हे महायु महाविकास आघाडीचं मला काही माहित नाही.
महाविकास आघाडीचे.
बारामतीमध्ये बॅनर लागले, सर्व पवार कुटुंबीय एकत्र आहेत.
धन्यवाद.